नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा Dhurala उडवण्याची. मुंबईकरांसाठी गावभर पाणी तुंबणे हा काही नवा प्रकार नाहीये. जोरदार पाऊस सुरू झाला की बरेचसे मुंबईकर वर्क फ्रॉम होम, कामासाठी जरा लवकर घराबाहेर पडणं, पर्यायी मार्गांचा अवलंब करणं असे प्रकार अगदी समजूतदारपणे सवयीने करत असतात. आजची सकाळ काही फार वेगळी नव्हती, कारण आजही मुंबापुरी तुंबापुरीच झाली होती आणि मुंबईकरांच्या वाट्याला नसता मनस्ताप आला. चेंबूर, किंग सर्कल, सायन, चुनाभट्टी या सगळ्या तुंबण्यासाठी खूप प्रसिद्ध असलेल्या जागा कधीच पाण्याखाली गेल्या होत्या. नाही म्हणायला मायक्रो टनेलिंगच्या गप्पा मारणाऱ्या रेल्वे प्रशासनाला सुद्धा साचलेल्या पाण्यात ट्रेनसाठी वाट काढता आली नाही. नालेसफाई निवडणूक प्रचारात कुठे गायब झाली याचाही हिशेब सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेलाच नाहीये. अन्यथा मुंबईकरांना सवयीच्या असलेल्या या पावसात मुंबई तुंबली कशी हा प्रश्न आता पडलेला आहे. 2005 साली 24 तासात 944 मिलीमीटर पाऊस झाला होता आणि तेव्हा केवढी मुंबई तुंबली होती आपण सगळ्यांनी बघितलेलं. 2017मध्ये सुद्धा 24 तासामध्ये 304 मिलीमीटर पाऊस झाला होता. गेल्या 24 तास, खरं तर 2017चा हा 12 तासातला आकडेवारी होती, 12 तासात 304 मिलीमीटर पाऊस झाला होता. गेल्या 24 तासात सुद्धा सरासरी 260 ते 270 पाऊस पडलाय. पण यावेळेला वेगळेपणाचे दाखले देणारं हे जे सरकार आहे ते मुंबई पाण्याखाली जाण्यापासून वाचवू शकलेलं नाहीये. त्यामुळे प्रश्न असा आहे की पावसात तुंबलेल्या या मुंबईचे गुन्हेगार कोण? निवडणुकीत नालेसफाईकडे कानाडोळा झाला का? 24 तासात सरासरी 250 मिलीमीटर पावसात मुंबई तुंबत असेल तर अतिवृष्टीत काय होईल? प्रशासकाच्या अंमलाखाली असलेल्या पालिकेला मुंबईकरांची व्यथा कळत नाहीये का? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत मुंबई महापालिकेतले माजी विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते रवी राजा, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संजना घाडी आपल्यासोबत आहेत, शिंदेच्या शिवसेनेचे डॉक्टर राजू वाघमारे काही वेळा त्या चर्चेत सहभागी होतील आणि त्याचबरोबर माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली सुद्धा आपल्यासोबत या चर्चेत येणार आहे. मी सुरुवातीला रवी राजा यांच्याकडे जाईन. रवी राजा, आम्ही आपल्याला बघितलेलं होतं, आपण बराच काळ नालेसफाईच्या संदर्भात आढावा घेत होतात, मुंबईत ठिकठिकाणी फिरत होतात, नालेसफाईचं वास्तव काय आहे हे सुद्धा तुम्ही उलगडून ते सगळ्या चव्हाट्यावर आणण्याचा प्रयत्न केलेला होता. आता या क्षणाला मुंबई जी तुंबलेली आहे त्याच्यासाठी नेमकं जबाबदार कोण आहे? नालेसफाई झाली नाहीये नीट ती, की मुंबईची रचनाच अशी आहे की मुंबई कितीही पाऊस झाला तरी तुंबणारच आहे?
नाही, एक आपल्याला मी सांगू इच्छितो की जून 20 तारीखला मी स्वतः नालेसफाई बघण्यासाठी मुंबईमध्ये वेगवेगळे नालेचे पाहणी केले आणि त्यावेळी मी सांगितलं की फक्त 40% नालेसफाईचं काम झालेलं आहे. आणि हे जून 20 तारीखला आपल्याला माहीत आहे की प्रशासनाने सांगितलं होते की मे 31ला पूर्ण 100% नालेसफाई झालेला आहे आणि मुंबई तुंबणार नाही असं सांगितलं होते.
हो.
बट मी स्पष्टपणे सांगितलं होते की पहिला पाऊसमध्ये मुंबई तुंबणार आहे. आणि बघा, जुलै 7-8 तारीखला पाऊस आले, 4 तास पूर्ण मुंबईमध्ये मुंबई तुंबलेला आहे आणि मुंबई विस्कळीत झालेलं आहे. याचं कारण असं आहे की महानगरपालिका प्रशासन, प्रशासक आणि राज्य सरकार जबाबदार आहे. त्यांनी वेळोवेळ सांगितलं होते की आमच्या सगळे काम झालेलं आहे, नालेसफाई केलेलं आहे, नालेसफाईचा घाल काढलेला आहे. हे एक मी आपला सांगू इच्छितो की यावेळ तिकडे नगरसेवक नाही आहे, कोणी लोकप्रतिनिधी नाही आहे, महानगरपालिकाला विचारण्यासाठी कोणी तिकडे नाही आहे.
बर.
त्यांनी यावर्षी 260 कोटीचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे नालेसफाईच्या.
बर.
या इतिहासामध्ये सगळे जास्त पैसा या वर्षी दिलेला आहे. नालेसफाईच्या फक्त 110-120 कोटी होतात. मी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते 2017 ते 22, 110-120 कोटी रुपया, बट आता 260 कोटी. हे फक्त असं आहे की कॉन्ट्रॅक्टरला कसा त्याला घसा पैसे कसा भरायचा आणि मुंबईकडचे जे टॅक्स पेयरचे पैसे कसा लुटायचा या पूर्णपणे प्रशासक आणि राज्य सरकार करीत आहे. हे तुमच्या समोर आहे. आणि वारंवार असा सांगायचा की इथे पाऊस पडला, तिकडे इथे पाऊस पडला, 260 मिलीमीटर पाऊस पडला. आता आपल्याला माहीत आहे की क्लायमेट चेंज झालेला आहे आणि गेले 5 वर्ष जे पाऊस जे पडतात त्याचे जे तीव्रता जास्त आहे. पण हे फायनान्शियल कॅपिटल आहे, आर्थिक राजधानी आहे भारताचे. तुम्ही हे जे कारण जे दाखवतात हे लोकाला पटत नाही आहे. मी एक टॅक्स पेयर आहे, मी टॅक्स भरतो. मला हे पाहिजे की मी जेव्हा घरचे बाहेर जातो ते बघायला पाहिजे की आम्ही जे रस्त्यामध्ये जे तुमचा ते पाणी तुम्हाला नाही पाहिजे, फुटपाथ चांगला पाहिजे, रस्ता चांगला पाहिजे.
हो.
बट एकंदरीत असं दिसत नाही. 1.5-2 वर्षापूर्वी भारताचे पंतप्रधान आले होते, सगळे मोठे कामाचे उद्घाटन केले. बघा तुमच्या समोर आहे, सगळं दिसत आहे. हे पूर्ण असं आहे की महानगरपालिका जे आहे एक ते तिजोरी कसा खाली करायच्या आणि या तिजोरी खाली करून राज्य सरकारला कसं द्यायचा?
म्हणजे म्हणजे थोडक्यात तुम्ही असं तुम्ही म्हणताय की लोकप्रतिनिधी नाहीत, त्यामुळे पालिकेवरती वचक कुणाचाही राहिलेला नाहीये, प्रशासक आणि राज्य सरकार यांची मनमानी इथे चाललेली आहे. ठीक आहे, मुद्दा खूप महत्वाचा आहे, मी पुन्हा येते आपल्याकडे. संजना घाडी आहेत, त्यांची एक प्रतिक्रिया घेऊन मी अनिल गलगली यांच्याकडे जाईन. रवी राजाजी, मी पुन्हा येते आपल्याकडे. संजना घाडी, आपली प्रतिक्रिया या सगळ्या प्रकारावरती, कोण जबाबदार?
लक्षात घ्या, आज रवी राजाजींनी जे सांगितलेलं आहे, महानगरपालिकेत आमची सत्ता असताना आम्ही सांगत आलो आहोत की मुंबईची भौगोलिक परिस्थिती ही अशा प्रकारची आहे. पण आज ज्या पद्धतीने पहिल्या पावसात अगदी कमीत, मला वाटतं मागच्या रेकॉर्डपेक्षा आपणच आता नमूद केल्याप्रमाणे 260 mmच्या याच्या पावसातच या मुंबईची जी अवस्था झालेली आहे, म्हणजे नालेसफाईचं बजेट डबल झालं. नालेसफाई दस्तूर खुद्द महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी रेड कार्पेट टाकून मुंबईची नालेसफाईची पाहणी केली आणि मुंबईची तुंबई कशी झालेली आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. म्हणजे थोडक्यात सत्तेची वाटमारी करण्यासाठी लागलेले हे सगळे आताचे गतिमान सरकार म्हणून सांगणारे निष्क्रिय राज्यकर्ते, मुंबईचं महानगरपालिकेचं प्रशासन, प्रशासक या सगळ्यांना याचा दोष द्यावा लागेल, कारण मुंबईत नालेसफाई झाली नाही हे वारंवार आम्ही ओरडून सांगतोय.
हम्म
मोठ्या नालेसफाईतला कचरा हा तसाच्या तसा ठेवला गेला होता. निवडणुकांच्या माध्यमातून सगळ्या प्रशासनाचं लक्ष त्या ठिकाणी असताना याचा फायदा कॉन्ट्रॅक्टर आणि त्या ठिकाणी सरकारकडून झालेली शिथिलता याच्यामुळे याचा फायदा कॉन्ट्रॅक्टरने घेतलेला आहे आणि याचा नाहक त्रास हा मुंबईकरांना या ठिकाणी भोगावा लागत आहे.
हम्म बर
आणि खरोखर म्हणजे जे गतिमान सरकार सांगत आहेत हे किती फेल्युअर आहेत हे या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज सिद्ध झालेलं आहे.
बर, अनिल गलगली आहेत आपल्यासोबत. अनिल गलगलीजी, आपल्याला 2017चा पाऊस आठवत असेल, त्यावेळची आकडेवारी होती 304 मिलीमीटर. आत्ताची साधारण ॲव्हरेज आपण जर काढला, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी आहे, कुठे 315 झाला आहे, कुठे 178 झाला आहे, कुठे 250 झाला आहे, कुठे 320 झालेला आहे. एक साधारण ॲव्हरेज जर आपण काढलं तर साधारण 260-270 मिलीमीटर एवढा पाऊस 24 तासात झालेला आहे. म्हणजे 2017च्या तुलनेत 30-40 मिलीमीटर कमी झालेला आहे हा पाऊस आणि तरी सुद्धा मुंबई तुंबलेली आहे. 2017शी जर याची तुलना करायची झाली, ज्यावेळेला राज्यात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, फरक काय दिसतो? हे सरकार चुकलंय की परिस्थिती मुंबईची अशीच असणार आहे?
खरं पाहिलं तर आता प्रशासकाचे राज्य आहे आणि ज्या पद्धतीने आता पालिका आयुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त, आम्ही वारंवार सुद्धा तक्रारी करतो की नालेसफाई झाली नाही.
हम्म हम्म
आणि अगर तुम्ही त्यांच्या ट्विटर पाहिलं माय BMC किंवा वेगवेगळ्या ठिकाणी माय BMC ward लेवलला किंवा स्टॉर्म वॉटर मेंटेनन्स आणि जे ड्रेनेज डिपार्टमेंट आहे तिथे असंख्य तक्रारी दररोज येत असतात.
हम्म हम्म
ज्या ज्या ठिकाणी त्यांनी दावा केला होता की नालेसफाई झाली, दुर्दैवाने अगर आपण पाहिलं 40 ते 50% सुद्धा नालेसफाई व्यवस्थित झालेली नाही. मी व्यवस्थित काय म्हणत आहोत की जी झालेली आहे ती सुद्धा व्यवस्थित झालेली नाही.
आता सरासरी 250 ते 270 हा जो आज मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, त्या अनुषंगाने आपण 2016, 17, 18, 19, 20च्या जर तुलना केली तर काहीच नाही. खरं पाहिलं तर आज मुंबईमध्ये 309 हे मोठे नाले आहेत, 4 नद्या आहेत, त्यांची जवळपास 290 किलोमीटर ही लांबी आहे. त्याशिवाय जे छोटे नाले आहेत ते 508 आहेत, त्याची 605 किलोमीटर त्याची लांबी आहे. त्याशिवाय जे रस्त्यावरचे जे 2004 किलोमीटरचे जे छोटे छोटे नाले आहेत त्यावरती सुद्धा महापालिकेने यावेळी प्रचंड पैसा खर्च केलेला आहे. त्याशिवाय जे ब्रिटिशांच्या काळात म्हणजे 100 वर्षापूर्वी जवळपास जे नाले त्यांनी इंटरनल जे बांधले होते, म्हणजे व्यवस्थित जी सफाई कुठेच झालेली नाही. मोठे नाले, छोटे नाले आणि ज्या पर्जन्य जलवाहिन्या, खरं पाहिलं तर यापूर्वी म्हणजे आम्ही आता 20-22 वर्षापासून महापालिकेला आम्ही पाठपुरावा करतो. 31 मे ही नेहमी डेडलाईन असायची, परंतु ह्या वर्षी डेडलाईन जून करण्यात आली. जून का करण्यात आली? कारण खरं पाहिलं तर त्यांच्याकडे कुठली यंत्रणा नव्हती. ज्या कंट्रॅक्टदारांना तुम्ही काम दिलं त्यांच्याकडे सुद्धा यंत्रसामुग्री नव्हती. जेव्हा मिठी नदीला माननीय मुख्यमंत्री आले, जसं आता संजना घाडी यांनी सांगितलं, तिथे पहिल्यांदा इतिहास झाला की तिथे रेड कार्पेट टाकण्यात आलं आहे. खरं म्हणजे त्या चिखलामध्ये किंवा त्या मातीमध्ये अगर मुख्यमंत्र्यांचे पाय गेले असते तर निश्चितपणे त्यांना कल्पना आली असती खरोखरच नालेसफाई झाली की नाही. म्हणजे एकंदरीत सरकार बदलतं परंतु कंट्रॅक्टर तेच, अधिकारी तेच, म्हणजे एकंदरीत मुंबईकरांना कशा केव्हा यापासून मुक्ती मिळेल हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे.
बर, राजू वाघमारे आहेत आपल्यासोबत, शिंदेच्या शिवसेनेचे. डॉक्टर राजू वाघमारे, 260 कोटी म्हणजे मागच्या सरकारच्या तुलनेत हा दुप्पट खर्च आहे असं रवी राजा सांगतायत. 260 कोटी जर खर्च होत असेल नाले सफाईसाठी आणि 260 मिलीमीटरचा पाऊस मुंबई झेलू शकत नसेल, कुणाचं अपयश म्हणायचं? गुन्हेगार कोण आमच्यासाठी, आम्हाला हा जो त्रास होतोय त्याच्यासाठी?
नाही, याला जर आपल्याला गुन्हेगार जर पकडायचा असेल तर ते महानगरपालिकेचं खातं आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत की ज्यांना या पद्धतीचं काम करायचे आपण त्यांना ऑर्डर्स दिल्या होत्या, त्यांनी ज्या पद्धतीने काम करून घ्यायला पाहिजे होतं ते काम त्यांनी करून घेतलेलं नाही. त्याच्यामुळे गुन्हेगार जर बघायचं झालं तर ते अधिकारी आणि त्यांच्या हाताखाली काम करणारे कॉन्ट्रॅक्टर यांनाच आपल्याला पकडावं लागेल. हा जरी मुद्दा आपण घेतला, दुसरा मुद्दा आपल्या गोष्टी आपल्याला लक्षात एक घेतलं पाहिजे की गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये आपल्या शहरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची जी कामं ज्या पद्धतीने आणि ज्या वेगाने सुरू आहेत त्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामाचा परिणाम हा या नाल्यामध्ये किंवा पाण्याच्या ज्या चोकअप्स होतात त्याच्यावर होण्याचे चान्सेस खूप असतात. आणि जे प्रकल्प मेट्रो घ्या किंवा इतर प्रकल्प जे आपण मुंबईतले बघतोय किंवा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण घ्या किंवा इतर या सगळ्या गोष्टींचा जो परिणाम आहे हा परिणाम दरवर्षी ते प्रकल्प वाढले, त्याचं कन्स्ट्रक्शन वाढलं, त्याच्यात तयार होणारी जर माती घ्या, कचरा घ्या किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या जर वाढल्या तर त्याचाही परिणाम कुठेतरी आपल्या मुंबईच्या तुंबण्यावर होतोय. कारण पाणी जिरायला आपल्या मुंबईमध्ये आता जागाच राहिलेली नाही आहे. आता तुम्हाला सांगतो, हिंदमाताचं उदाहरण घ्या, जिथे वडाळा मतदारसंघ आहे, हिंदमातामध्ये नेहमीच पाणी साचायचं, थोडा जरी पाऊस पडला तरी पाणी साचायचं. आताची परिस्थिती आहे की तिथे स्ट्रॉम वॉटर एक वेगळी पाईपलाईन करून तिथे आम्ही वेगळं अंडरग्राऊंड एक स्टोरेज केलेलं आहे की तिथून ते पाणी जातं आणि मग तिथून पुढे त्या पाण्याची विल्हेवाट लावली जाते.
बर.
त्याच्यामुळे आता सायन किंवा थोड्या प्रमाणात हिंदमाता जर तुम्ही घ्याल, हिंदमाता परळ एरिया, तर तो आता पाण्यापासून आपल्याला त्याच्यातून थोडी मुक्ती मिळालेली आहे.
बर.
त्याच्यामुळे कामं झालीच नाही असं आपण जर म्हणत असू तर ते चुकीचं ठरेल. कामं झालेली आहेत, पण जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत आणि काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे हा जो आपल्याला त्रास सहन करावा लागतोय याला कारणीभूत काही कॉन्ट्रॅक्टर्स पण आहेत.
बर. बर, ठीक आहे. राजू वाघमारेजी, माझा सरळ प्रश्न आहे आता याच्यामध्ये. तुम्ही म्हणताय पालिकेचे अधिकारी, पालिकेवर प्रशासक कुणी बसवला? राज्य सरकारने. त्याच्यावर अंकुश कुणी ठेवायचा? राज्य सरकारने. मुख्यमंत्री स्वतः येऊन ज्या नालेसफाईची पाहणी करतात, ती नालेसफाई जर फार फार तर 40 ते 50% झालेली असेल तर बोट कुणाकडे दाखवणार आहे? नगरसेवक नाही आहेत, लोक नगरसेवकांकडे बोट दाखवू शकत नाहीत, सीएमकडे बोट दाखवणार आहेत. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताय मी माझा प्रश्न पूर्ण करू दे मला, तुमचे दोन्ही मुद्दे मी या प्रश्नात कन्वर्ट करते.
एक गोष्ट लक्षात घ्या,
दुसरं, तुम्ही म्हणताय इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, का नाही त्या कॉन्ट्रॅक्टरला आपण विचारलं की तुझं काम जे आहे, डस्टचा प्रॉब्लेम त्याच कॉन्ट्रॅक्टरकडनं होत होता ज्यावेळेला पावसाळा नव्हता, आता पावसाळा आहे तर त्याने केलेलं काम हे जर आपलं स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आणि गटारं जर चोक करत असेल तर पाणी वाहून कुठे जाणार आहे? म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर ही विकतची डोकेदुखी झालेली आहे मुंबईकरांसाठी. हा बॅलन्स आपण कसा नाही करू शकत? राज्य सरकारकडे का बोट नाही दाखवायचं? राजू वाघमारेजी बोला.
नाही, हा बॅलन्स नम्रताजी, हा बॅलन्स आपल्याला प्रत्येक सरकार कोणी आलं तरी त्याला हा बॅलन्स सांभाळावाच लागतो आणि हा बॅलन्स सांभाळूनच आपल्याला पुढे जायचं आहे, हे तेवढंच खरं आहे. प्रश्न असा आहे की मगाचपासून म्हटलं जात आहे की अहो मुख्यमंत्र्यांनी या मुंबईमध्ये स्वतः डीप क्लिनिंग करून रस्ते साफ करून घेतले, एवढी साफसफाई मुंबईमध्ये कधीच झाली नव्हती, म्हणजे त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही आहे. पण जर मिठी नदीमध्ये येताना कोणीतरी लाल कलरचं काहीतरी टाकलं खाली तर त्याच्यावरून आपण लाल कार्पेट टाकलं आणि म्हणून अहो मुख्यमंत्री मिठी नदीला गेले तरी आपले असे किती मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून रस्ते साफ करून घेतले? असे किती मुख्यमंत्री आहेत की जे गाळामध्ये उतरले? असे किती मुख्यमंत्री आहेत की नाले मिठी नदीच्या गाळामध्ये त्याच्या एंड पर्यंत गेले?
राजू वाघमारेजी, ज्या दादरच्या स्टोरेज टँकचा तुम्ही उल्लेख करताय ते कोणाच्या काळात झालं हो?
अहो, जो मुख्यमंत्री रस्त्यावर उतरून कामं करतोय,
ते कुणी करून घेतलं?
नम्रताजी, मला बोलण्याची संधी द्यावी ही विनंती.
ते काम कोणाच्या काळात झालं हे म्हणण्यापेक्षा ते काम जेव्हा सुरुवात झाली त्याच्यानंतर ते काम अडकून पडलं होतं.
बर, ठीक आहे,
गेल्या 2 वर्षात त्या कामाला गती मिळाली आणि ते काम करून घेतलं गेलं.
ठीक आहे, बर,
मी जो आता मुद्दा सांगितला, तुम्ही एक मुख्यमंत्री दाखवा की जो रस्त्यावर उतरून त्यांनी स्वच्छता केली आहे, डीप क्लिनिंग केलंय, नाल्यामध्ये उतरलेलं आहे.
हा, बर,
अहो, जो मुख्यमंत्री आज जनतेमधला कॉमन मॅन आहे, एक रस्त्यावर उतरून काम करणारा मुख्यमंत्री आहे, तो स्वतः खाली उतरतो, तो का आपल्या प्रशासकांना सांगतो की तुम्ही कामं करा, पण त्याच्यातलं जर कोणी चाल ढकल केली असेल कुठच्या कॉन्ट्रॅक्टरनी तर त्यांच्यावर पण कारवाई करू ना आम्ही.
ठीक आहे, हम्म हम्म बर, हम्म बर,
आम्ही कुठे म्हणतोय की त्यांच्यावर कारवाई नाही करणार, करू कारवाई त्याच्यावर, पण लगेच बोटं दाखवून की या सरकारने काय नाही केलं
ठीक आहे, बर, ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. बर, संजना घाडी बोला. संजना घाडींना काही मुद्दा मांडायचा आहे.
वाघमारे साहेब, आपण डीप क्लिनिंगचा उल्लेख केला या ठिकाणी.
असं म्हणणं चुकीचं ठरेल.
आम्ही उल्लेख केला रेड कार्पेट टाकून नालेसफाई पाहिली. म्हणजे या वेळेला तुमचं गतिमान सरकार सगळ्यांना आश्वस्त करत होतं मुंबईकरांना की मुंबई तुंबणार नाही, 31 मेला ही नालेसफाई पूर्ण झालेली आहे, 31 तारीख डेडलाईन घेऊन आपण पूर्ण नालेसफाई 100% केलेली याची हमी आपण भरली होती. म्हणजे आपण मुंबईत येऊन इव्हेंट केलेत म्हणजे कामं झाली का लोकांची?
नम्रताजी बोलायचं मला.
मी येते आपल्याकडे रवी राजाजी, फक्त मुद्दा पूर्ण होऊ दे संजनाताईंचा.
ह्याचं दस्तूरखुद्द हे उदाहरण आहे. माननीय आदित्य साहेब ठाकरे यांनी त्यांच्या कल्पकतेने भूमिगत त्या ठिकाणी पंपिंग स्टेशन तयार करून हिंदमाता या ठिकाणी जी वर्षानुवर्ष मोठी समस्या होती पाणी साचण्याची, ती गेल्या वर्षीपासून त्यांनी त्याच्यावर उत्तर मिळवलेलं आहे. आणि हा खऱ्या अर्थाने माननीय आदित्य साहेबांच्या कल्पकतेचा आणि आधुनिक विचारांमुळे झालेली ही प्रगती आहे.
<laughs>
पण तशी प्रगती या 2 वर्षामध्ये मिलन सबवे जो अंधेरी तुमचं हे
जरा मी बोलू का? मी बोलू? अहो काय तुम्ही सांगताय?
बघा राजूजी, आपले मुख्यमंत्री आपले नालेसफाई बघायला येतात, रस्त्यावर डीप क्लिनिंगचा इव्हेंट करतात, ते ज्या रस्त्यावर होते तो रस्ता साफ झाला हो, पण बाजूला कचऱ्याचे ढीग पडलेले माय बीएमसी वरती आणि सरकारच्या पोर्टलवर कितीतरी फोटो आहेत.
अहो गेली 26 वर्ष शिवसेनेचं सरकार होतं, महानगरपालिकेमध्ये कोण होतं? अहो हेच आदित्य ठाकरे, हेच उद्धव ठाकरे, हेच महानगरपालिकेमध्ये बसले होते ना. गेली 24 वर्ष कोण बसलेलं महानगरपालिकेमध्ये?
या तक्रारी यांचं निवारण न करता निवारण झालं म्हणून खोट्या पद्धतीचं त्या ठिकाणी पोर्टलवर टाकलं जातं अधिकाऱ्याकडून,
महानगरपालिकेमध्ये गेली 25 वर्ष कोण बसलेलं? अहो काय कामं केलीत तुम्ही? आणि आता तुम्ही बोटं दाखवताय,
जरा हे बोलता दुसरं बोलायला
याचाही
आता तुम्ही
नाही पाहिजे.
पर्दाफाश आम्ही वेळोवेळी केलेला आहे.
आमच्याकडे बोट दाखवताय की गेल्या 1.5 वर्षात
त्यामुळे असे इव्हेंट
हा.
काय केलं.
करणाऱ्या
अहो 27
कसं आहे, राजू वाघमारे आणि
सरकारचे फसवा आहे,
वर्ष तुमचं
संजना घाडी, आपण जर
याचा परिणाम
या
एकमेकांचे मुद्दे क्रॉस करण्यासाठी मी तुम्हाला वेळ देते, एकाच वेळेला दोघं जण बोलायला लागलात तर आपला मुद्दा पूर्ण होणार नाही, मुद्दा समजणार नाही.
मुंबईकरांना. आपण मला वेळ दिलेला होता, राजू वाघमारेंनी शांत बसणं गरजेचं होतं.
आरोप आपण करूया. राजू वाघमारे, मी आपल्याला वेळ देते. रवी राजांनाही काही मुद्दा मांडायचा आहे, मी त्यांचा मुद्दा ऐकून मी तुम्हाला एकत्रित उत्तर देण्याची वेळ देते. रवी राजाजी बोला.
नाही नाही नम्रताजी, राजू वाघमारे हे सिनियर आहे स्पोर्ट्समॅनमध्ये. त्याला कसा बोलायचा, जेव्हा एक बोलतात आपण जरा गप बसायला पाहिजे आणि सगळ्या लोकांना संधी द्यायला पाहिजे. नम्रताजी, हे जे मेट्रो आणि हे जे बोलतात ना, हे कधीपासून चालू केले? 2016 पासून आपला मेट्रोचे काम चालू आहे. हां, हे कसं बोलतात की मेट्रो आणि मोठ्या मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी नाले भरलेलं आहे, हे खोटं बोलतात. एक मी आपलं सांगू इच्छितो की जे काम कॉन्ट्रॅक्टर करायचे होते ते काम बरोबर केले नाही. मी सांगितलं होते आपला प्रशासकला की ते जे नाले सफाई होतात त्याचे व्हिडिओ शूटिंग करा, त्यांनी केले नाही.
बर.
त्याला कॉन्ट्रॅक्टर सोबत बसून त्याला वाचवायचं आहे. आणि हे प्रशासकला कोण इन्स्ट्रक्शन देतात? आज हे प्रशासक ॲडमिनिस्ट्रेटर जे बसलेले आहेत डायरेक्टली ते युडीचे मिनिस्टरचे अंडर काम करतात, मुख्यमंत्रीचे अंडर काम करतात. हे कसा बोलू शकत आहे? ते जबाबदारी घ्यायला पाहिजे होते. आणि दुसरा जे ते हिंदू माता ते सांगितलं, मी 17-18मध्ये विरोधी पक्ष नेता होते, 2020मध्ये या हिंदू माताचे जे आपलं अंडरग्राऊंड टँक जे बांधलेलं आहे तेव्हा बांधकाम केलेलं आहे. आज काय बोलतात की हे आम्ही केलेलं आहे. अरे राजू वाघमारे, तुम्हाला माहीत आहे तुम्ही भोईवाडामध्ये या तिकडे राहतात, बट असं बोलू नका. जे काम उद्धव ठाकरे साहेब आणि महाविकास आघाडीने केलेलं आहे ते काम कशासाठी बोलतात की आम्ही केलेलं आहे, असं बोलू नका. आणि दुसरा मला आपल्याला सांगू इच्छितो की आपण जे नालेसफाई हे वारंवार वर्षानुवर्षे नालेसफाईच्या मुंबईमध्ये कशासाठी आपण यामध्ये बोलायच्या.
ठीक आहे.
आणि पहिला पाऊसमध्ये मुंबई विस्कळीत झालेला आहे, पूर्ण थांबलेलं आहे. आणि दुसरं असं आहे की आपला जे कामात त्याचे कसा करतात, कोण कसा करतात, कॉन्ट्रॅक्टर कधी बघितलं काय, आपलं ऑफिसर बघितलं काय. आणि जेव्हा मुख्यमंत्री गेले होते, चांगलं आहे मुख्यमंत्री गेले होते, त्याच्याबद्दल मी यही बोलणार आहे की मुख्यमंत्री सांगितलं होते की आता सगळं काम झालेलं आहे, मुंबई तुंबणार नाही असा त्यांनी सांगितलं होते. आणि आज काय झालं, पूर्ण मुंबई तुंबले होते. येतो हे पहिला वेळ जे आहे पाऊस पडलेला आहे आणि आता पाऊसचे मुंबईमध्ये हे सुरुवात झालेली आहे, आत्ता सुरुवात जुलैमध्ये हे पाऊस सुरुवात झालेला आहे. आणि दुसरं असं आहे, आपल्याला क्लायमेट चेंजचा पॅटर्न जे आहे हे कुठे ना कुठे आता बघितलं पाहिजे की क्लायमेट चेंजमध्ये आता जे पाऊस येतात ते एकदम तीव्र यामध्ये येतात आणि एक 12 तासमध्ये 300-400 असा MML येणार.
हो, खरंय. खरंय,
किती दिवस तुम्ही लोकांना बोलणार ते मुंबईमध्ये फक्त जे ड्रेनेज सिस्टम आहे 50 MML आहे.
अगदी खरंय.
अरे 90,000 कोटी तुम्ही ठेवीमध्ये ठेवलेला आहे. 90,000 कोटी कशासाठी ठेवलेला आहे? त्यामध्ये कुठे ना कुठे त्याचे जे टॅक्स पेयरचे पैसे आहे तुम्ही वापरा ना, पण जेव्हा तुम्ही वापरतात त्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहायला पाहिजे.
बर, ठीक आहे,
आणि कॉन्ट्रॅक्ट जेव्हा देतात, एक कॉन्ट्रॅक्ट जे 110 कोटीच्या होतात तुम्ही 240 कोटी करतात.
बर,
हे कुठे ना कुठे मुंबई महानगरपालिकाचे लूट जे चाललेलं आहे हे बरोबर नाही आहे.
खरंय. अगदी तुम्ही म्हणताय तसं याचं उत्तर मिळालं पाहिजे, ट्रान्सपरन्सी आली पाहिजे.
आणि हे सगळे जे मुंबईकर
अगदी रवी राजा खूप महत्वाचा मुद्दा मांडलाय. माझ्याकडे वेळ कमी आहे, मला डॉक्टर राजू वाघमारे यांचं उत्तर घेऊन मग मी अनिल गलगलींकडे वाइंड अप कमेंटसाठी जाणार आहे. डॉक्टर राजू वाघमारे.
सगळ्यात पहिली गोष्ट की आदरणीय रवी राजाजी जे म्हणतायत की ते काम, त्या कामाच्या प्रोजेक्टची सुरुवात झाली पण ते काम अजिबात पुढे जात नव्हतं. गेल्या 2 वर्षात त्याच्या पाठीमागे लागून मुख्यमंत्री महोदयांनी आणि आम्ही ते काम पूर्ण करून घेतलं. राहिला प्रश्न की आता जेवढे जण बोलतायत, इन्क्लुडिंग रवी राजा, इन्क्लुडिंग उबाठाच्या आमच्या त्या भगिनी आहेत की ज्या स्पोक्स पर्सन आहेत की ज्या गाडी ताई बोलतायत, आणि हे सगळेजण जे बोलतायत, मी गेल्या 26-27 वर्षाचे सगळे फोटो जर पावसाळ्यातले बघितले तर तुम्हाला एकही फोटो हा या वर्षीचा आहे की मागच्या वर्षीचा आहे हे सांगता येणार नाही, कारण सगळे फोटो तसेच दिसतात. त्याच्यामुळे हे जे आता म्हणतायत, यांच्या हातामध्ये मुंबई होती, यांच्या हातामध्ये, उबाठाच्या हातामध्ये गेली 27 वर्ष मुंबई होती. काय केलं? अजूनही खालची ड्रेनेज सिस्टीम आहे ती ब्रिटिशांच्या काळातली आहे. जे रवी राजा म्हणतायत ते बरोबर आहे,
बर,
20 वर्ष सोबत
ते कुठे
ठीक आहे,
होते,
बदललेलं आहे.
बर,
त्याच्यामुळे आता जी मुंबई तुंबली तर याच्यापूर्वी तुंबत नव्हती आणि फक्त आता या 2 वर्षामध्ये तुंबली असं जर कोण म्हणत असेल तर तो जावई शोध आहे, कारण प्रत्येक वर्षी मुंबईची परिस्थिती अशीच राहिलेली आहे.
भाजप सोबत होते, भाजप सोबत होते, ते विसरणार काय? हा,
त्याच्यामुळे आता जर कोण बोट दाखवून बोलत असतील तर 4 बोटं त्यांच्याकडे आहेत. उलट आताच्या काळामध्ये रस्त्यावर उतरून काम करणारा जो मुख्यमंत्री आहे, जो खाली उतरून काम करतोय.
ठीक आहे, ठीक आहे, बर. डॉक्टर राजू वाघमारे, I am sorry, मला इंटरप्ट करायला लागेल. तुमचा मुद्दा लक्षात आलाय की सत्ता कुठचीही असू दे, मुंबईची परिस्थिती तीच आहे. Anil Galgali, wind up comment यामध्ये मुंबई इथून पुढे हा भार सहन करू शकणार आहे का? क्लायमेट चेंज आहे आणि मुंबईवर वाढलेला बोजा आहे नागरिकांचा.
निश्चितपणाने ज्या पद्धतीने क्लायमेट चेंज होत आहेत, नागरिकांच्या बोजा वाढत आहेत आणि त्या प्रमाणामध्ये ज्या आपल्या पूर्वीच्या ज्या सर्व ड्रेनेज सिस्टम आहेत त्यामध्ये सुद्धा काही वर्षापासून जो बदल करण्याचा एक प्रकारचा प्रपोजल होतो, सत्ता बदलते आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने तेच तेच कॉन्ट्रॅक्टर, खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी जे IAS अधिकारी महापालिकेमध्ये पाठवले आहेत त्यांची सुद्धा जबाबदारी निश्चित करावी की अगर काही झालं तर तुमची जबाबदारी असेल, फक्त कॉन्ट्रॅक्टरवरती दंड आकारून त्याची जबाबदारी आपण ढकलू शकत नाही.
बर.
एकंदरीत एक काहीतरी गंभीर कारवाई अगर भविष्यामध्ये अगर याबद्दल त्यांनी निश्चित केली तर निश्चितपणाने हे जे वारंवार जे मुंबई तुंबण्याचे प्रकार होत आहेत त्यावरती कुठेतरी आपण नियंत्रण आणू शकतो.
बर. एक आहे की यापूर्वी मुंबई तुंबत नव्हती का? जे राजू वाघमारेंनी पॉइंट आउट केलं तर यापूर्वीही मुंबई तुंबत होती आणि याही वेळेला पहिल्या पावसात मुंबई तुंबली. कॉन्ट्रॅक्टरला याच्यामध्ये जबाबदार धरता येईल का? धरता येईल. कॉन्ट्रॅक्टरला प्रश्न करून दंडात्मक कारवाई चौकशी अंती करता येईल का? करता येईल. पण त्याने होणार आहे काय? मुंबई तुंबण्याची थांबणार आहे? जास्त आपल्याला विचार असा करायला हवाय की यामध्ये मुंबई तुंबणार नाही यासाठी काय करता येईल? मोठे स्टॉर्म ड्रेनेज बांधता येतील का? जसं हिंदमातामध्ये प्रयोग झाला तसे स्टोरेज टँक्स बांधता येतील का? मुंबईमध्ये जवळच समुद्र आहे, त्याच्या हायटाईडचा प्रश्न असतो, ज्या वेळेला भरती असते त्यावेळेला मुंबईमधलं पाणी ड्रेन आउट होऊ शकत नाही आणि त्यामुळे बराच वेळ पाणी तुंबून राहतं. अशा सगळ्या गोष्टी आहेत हे लक्षात ठेवून आणि रविराजा यांनी ज्याचा उल्लेख केला की क्लायमेट चेंज, वातावरणीय बदल होत आहेत, ते लक्षात ठेवून आपल्याला मुंबईमध्ये काय काय बदल करावे लागतील. मुंबईकडे येणारे लोंढे थांबवण्यासाठी काही उपाय केला जाणार आहे का? मुंबईच्या आजूबाजूला ट्विन सिटीज तयार केल्या जाणार आहेत का जिकडे आपल्याला लोकसंख्या डायव्हर्ट करता येईल? हा सगळा विचाराचा बाब आहे आणि त्याच्यासाठी पुढच्या 50 किंवा 100 वर्षांची व्हिजन ठेवून हे सगळे बदल करावे लागणार आहेत. मात्र ते बदल करणार कोण, हाच तर खरा प्रश्न आहे या घडीचा. या सगळ्या चर्चेसाठी आपल्याला या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. चर्चेचा आजचा Dhurala इथे संपलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.